कसं आहे ना मंडळी, प्रत्येक महिलेला दुसऱ्या महिलेचे एक कॉपी करणं किंवा हेवा करणं खूपच सवय असते. म्हणजे की तिचं असं म्हणणं असतं की तिने ते वेअर केलेलं आहे, खूपच सुंदर आहे, मग मी का नाही घ्यायचं. तर मंडळी असंच तुम्ही एका व्यवसायासाठी पण हेवा करा, कारण काय असतं ना, आपण व्यवसायाचे जर पैसे गुंतवले तर खूपच बेस्ट असणार आहे. तर तुम्ही व्यवसायाचं सुद्धा एक कॉपी करू शकता. म्हणजे की जर कोणी व्यवसाय करत असेल तर थोडंसं आपण छोटं एक भांडवल करून सण आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकतो. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक व्हरायटी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी मी तुम्हाला सुंदर आणि छान कलेक्शन दाखवणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघायचा आहे. तर महिलांनो, तुम्हाला मी एक मस्त आणि सुवर्ण संधी देत आहे, ती म्हणजे की तुम्ही एका ब्रँड सोबत जुडून एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. डमीला ज्या सूटचं कलेक्शन लावलेले आहेत खूपच सुंदर आहे. तर तुम्ही पण एक व्यवसायाचा आपण म्हणतो ना हेवा करायचा, पण चांगल्या गोष्टीचा हेवा करायचा. आणि जर कोणाचा आपण कॉपी करत असेल ना तर चांगल्याच गोष्टीचा काहीतरी आपल्याला शिकायला मिळेल, त्याच पद्धतीने तुम्हाला कॉपी करायचं. या ठिकाणी मी तुम्हाला असं कलेक्शन दाखवते, त्याच्यामध्ये तुम्हाला खूपच सुंदर म्हणजे वर्क मिळणार आहे आणि फॅन्सी वर्क जे आहे सूट कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. पहिलं तुम्ही कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर याच्यामध्ये व्हाईट कलरचे जे आहे ना सूट मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला स्टोन वर्कचं खूप सुंदरसं कॉम्बिनेशन मिळणार आहे. आता बघा फेस्टिवल येतच आहे. आता कसं असतं ना, फेस्टिवलच्या हिशोबाने जी मार्जिन आपल्याला प्रत्येक कपड्यांमध्ये मिळत असते ना, ती अदर म्हणजे आपण फेस्टिवल नसेल त्यावेळेस सुद्धा व्यवसाय करू शकतो. असा नाहीये की फेस्टिवलच असला आला पाहिजे या पद्धतीने. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हा दुपट्ट्याचं कलेक्शन मिळणार आहे, खूपच सुंदर आहे. असे तुम्ही कलेक्शन ठेवा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा, कारण जर आपण चांगल्या गोष्टीचा कोणाचा हेवा करत असेल ना तर त्याच्यात आपला स्वतःचाच फायदा असतो, समोरच्याचा अजिबात फायदा नाही होत. तर ते तुम्हाला इथे या ठिकाणी सुद्धा ह्या गोष्टी शिकायला मिळत असतात की तुम्ही व्यवसाय करा. नेमकं व्यवसायात इतका पैसा आहे मंडळी, पण ते पण तुमच्यावर आहे की तुम्ही कशी कमाई करू शकता, की कसं बेनिफिट आपल्या व्यवसायामध्ये तुम्ही करू शकता. चला मी अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, त्याच्यामध्ये सूट मध्ये सिंपल आणि सोबर जर हवं असेल तर हे कलेक्शन सुद्धा बेस्ट आहे. आणि व्यवसाय म्हटलं की सर्वांना एक भीती असते की माझा व्यवसाय चालेल की नाही चालेल. बघा, स्वतःवर एक कॉन्फिडन्स असला, आत्मविश्वास आपला जर असला तर आपण काही गोष्ट शक्य करायला तयार असतो. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आणि छान आहे. कॉटन मटेरियल आहे, धाग्याचं व्हाईट कलरचं धाग्याचं तुम्हाला याच्यामध्ये काम मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला कॉटनचा दुपट्टा मिळणार आहे. आता जसं मी तुम्हाला रॅन्डमली एक एक सूटचं कलेक्शन दाखवत आहे ना, तर त्याच्यामध्ये कसं असतं ना, याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या क्वालिटी मिळत असतात, डिझाईन्स मिळत असतात आणि एकदम नॉर्मल आणि कॉमन गोष्ट आहे. जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. बरेच लोक काय करतात, व्यवसाय स्टार्ट झाला म्हणजे एकच प्रकारचे जे कपडे आहेत ते ठेवून घेतात, पण तसं न करता तुम्ही वेगवेगळे डिझाईन्स ठेवा, वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा. त्याच्यासोबत सोबत म्हणजे की काय प्रिंटवर सुद्धा तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. आता बरेच लोक काय करतात, ज्या लोकांचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे त्यांना आयडिया येऊन जाते, ते शिकून जातात की व्यवसाय आम्हाला कसा करायचा. पण जे लोक नवीन असतात त्यांना माहिती नसतं की बेसिक व्यवसाय आम्ही कसा स्टार्ट करू शकतो तो तुम्हाला इथे आल्यानंतर ती सुद्धा गाईडनेस दिली जाते. या ठिकाणी तुम्हाला मी हे जे कलेक्शन दाखवते प्रिंटेड मध्ये आहे आणि अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण फ्लावर प्रिंट आहे आणि पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, जी ओढणी आहे ना, दुपट्टा आहे ना, याचं तुम्हाला प्रॉपर पॅकेजिंग सुद्धा या ठिकाणी मिळत असते. आता महिलांची कशी सवय असते, जर ती एकटी आली असेल तर काय हरकत नाही, पण दोन किंवा तीन जर महिला तुमच्या दुकानात आल्या असेल ना तर त्यांच्या त्यांच्यात ते डिस्कशन करत असतात, पण त्यांच्या ज्या बोलण्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आणि तुम्हाला फक्त तुमचा सेल किंवा तुमचा व्यवसाय कसा वाढेल याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. जसं मी तुम्हाला डमीवर इथे सॅम्पल्स म्हणून सर्व कलेक्शन लावलेलं आहे, तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सॅम्पल म्हणून लावायचे का माहिती का, याच्याने जास्त अट्रॅक्शन कस्टमरला जास्त होत असतं. कस्टमरला कसं वाटतं की अरे वा किती सुंदर आहे, लुक वाईज किती छान आहे. एखादा कलर म्हणजे काय असतो, एखादी डिझाईन जास्त चालत नाही, एखादी पॅटर्न्स आपल्या दुकानात चालत नाही, मग त्याला तुम्ही प्रॉपर असं डमीला वेअर करा. म्हणजे डमीला वेअर केल्यानंतर तुमचं इम्प्रेशन जास्त पडेल. आणि महिलांची टेंडन्सी असते जर कोणी वेअर केलेलं असेल तर लवकर त्यांना असं वाटतं की अरे हा मी पण तसंच घेणार आहे, खूपच सुंदर आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की कॉपी करा, पण चांगल्याच गोष्टीचा कॉपी करा आणि हेवा करा तो पण चांगल्याच गोष्टीचा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात मस्टर्ड कलर मध्ये आहे, याच्यात जे आहे ना मल्टी कलरचं धाग्याचं काम मिळणार आहे तुम्हाला आणि याच्यामध्ये तुम्हाला कट बॉर्डरचा दुपट्टा मिळणार आहे. बघा याच्यामध्ये अजून तुम्हाला मी लेंथ सांगण्याचं विसरली तर लेंथ पण तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. अडीच अडीच मीटरचा याच्यामध्ये जे सूटचं कलेक्शन असतं, दोन सव्वा दोन मीटरचा दुपट्टा असतो. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर डिटेल्स सुद्धा सांगितले जाते. जर तुम्ही सूट इथून परचेसिंग करत असाल तर सूटची तुम्हाला पूर्ण डिटेल्स मिळत असते, त्याचा कपडा काय आहे, डिझाईन काय आहे किंवा लेंथ काय असणार आहे, या सर्व गोष्टींचं तुम्हाला या ठिकाणी माहिती सुद्धा परिपूर्ण मिळत असते. म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला या ठिकाणी डिझाईन्स मिळत असतात. आता ईद येत आहे तर ईद स्पेशल जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर ईद स्पेशल सुद्धा तुम्ही या ठिकाणातून कलेक्शन सर्व घेऊ शकता. अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज घ्यायचे, कारण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. नक्कीच आजचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल, कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओ आवडला ना तर चला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.